तालुक्यातील भोगलवाडी येथील विठ्ठल मंदिर परिसरातील सभामंडपाचा सौ सुनंदाताई पवार यांच्या हस्ते लोकार्पण सोहळा व लाडक्या बहिणींच्या वतीने बसवण्यात आलेल्या या मंदिराचा कलशारोहण समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाला. जामखेड तालुक्यातील भोगलवाडी येथे श्रावण महिन्यात विठ्ठल मंदिर या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताह असतो. मागील वर्षी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भाविकांना या पडणाऱ्या पावसाला तोंड द्यावे लागले होते. तसेच या ठिकाणी पाऊस असल्यामुळे सभामंडप होत नव्हता. त्यामुळे स्वयंपाकावेळी व प्रसाद वाटपावेळी भाविकांची मोठी तारांबळ उडाली होती. यावेळी या ठिकाणी भाजप व राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या पदाधिकाऱ्यांनी पुढील वर्षी सभामंडप बांधून देऊ असा शब्द दिला होता. मात्र भाजप पदाधिकारी यांच्याकडून शब्द पाळण्यात आला नाही. मात्र राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांचे खंदे समर्थक माजी सरपंच बापूसाहेब कारले यांनी देखील याबाबत शब्द दिला होता. त्यानंतर बापूसाहेब कारले व राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी भोगलवाडी येथील मंदिराला सभामंडप मिळावा यासाठी आमदार रोहितदादा पवार यांच्याकडे मागणी केली होती. अखेर त्यांच्या मागणीला यश येऊन अवघ्या एकाच वर्षात स्थानिक आमदार निधीमधून या ठिकाणी आमदार रोहित पवार यांनी सभामंडप बांधून दिला. याच भोगलवाडी येथील सभामंडपाचा लोकार्पण सोहळा आमदार रोहित पवार यांच्या मातोश्री सौ सुनंदाताई पवार यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी आमदार रोहितदादा पवार यांच्या मातोश्री सुनंदाताई पवार, आमदार रोहितदादा पवार यांचे खंदे समर्थक माजी सरपंच बापूसाहेब कारले, कल्याण वटाणे, संभाजी वटाणे, ज्योतिराम बांदल, पिराजी बांदल, शहाजी वटाणे, तात्याराम बांदल, सुखदेव जगताप, विजय वाघ, भरत वाघ, बाजीराव वाघ, अशोक वाघ, पिंटू वटाणे, रावसाहेब जगताप, भाऊ वटाणे, खंडू वटाणे, दादा भुतकर, बाजीराव वाघ, पिराजी वटाणे, महादेव वटाणे, शिवाजी जगताप, बाबू वाघ, अविनाश भुतकर, अजिनाथ वटाणे, सुभाष वटाणे, कैलास वटाणे, अशोक वाघ, बाप्पू निकम, हरी जगताप, खंडू निकम, बाजीराव वटाणे, निलेश वटाणेसह अनेक ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कुसडगाव अंतर्गत भोगलवाडी या गावामध्ये मोठे विठ्ठल मंदिर व शिखराचं काम हे गावकऱ्याच्या वतीने झाले आणि कळसाचे काम, कळसासाठी आमच्या लाडक्या बहिणींनी फुलण्या फुलाची पाकळी म्हणून आर्थिक मदत दिली. या कार्यक्रमाची शोभा वाढावी म्हणून लाडके आमदार, कर्जत जामखेडचे लाडके आमदार रोहितदादा पवार यांच्या आई कार्यक्रमाला एक चांगली शोभा यावी म्हणून आम्ही त्यांना प्रमुख उपस्थिती म्हणून व प्रमुख पाहुणे म्हणून बोलवलं. त्या साधारण वाडीमध्ये 11 वाजता आल्या. त्यांचं गावकऱ्यांनी व लाडक्या बहिणींनी जबरदस्त असं स्वागत केलं. फुलं वगैरे टाकून, टाळ टाळ वगैरे गजरात स्वागत केलं. स्वागत केल्यानंतर आई ह्या सभामंडपमध्ये येऊन बसल्या. येऊन बसल्यानंतर सासरच्या माहेरच्या अशा आमच्या लाडक्या बहिणींना अडीअडचणी विचारू लागल्या, संप्रदायाबद्दल बी विचारू विचारू लागल्या, शाळेबद्दल पण माहिती विचारू लागल्या, कुठं काय अडचण आहे काय. ह्या साधारण 1-1.5 तास गप्पा होत असताना तिकडं अभिषेक चालू होता. ह्या ह्या गप्पा होत असताना आमच्या गावातील एक भाजपचे महाशय तिथे आले आणि फक्त माईक हातात घेऊन काहीतरी पोपटासारखे बोलून गेले. पोपटासारखे बोलून गेले आणि नंतर जो मंदिर, जे शिखर, ह्या गोष्टी कुणामुळं झाल्या की आमदार रोहितदादा पवारमुळे झाल्या. कारण ज्यावेळेस मागच्या वर्षी श्रावण महिन्यात हबप कैलास भोरे महाराज यांचं कीर्तन होतं आणि त्या कीर्तनात पाऊस पाऊस आल्यामुळं प्रसाद करता आला नाही, लोकांना प्रसाद घेता आला नाही. मग आम्ही शरदचंद्रजी पवार या गटाचे कार्यकर्ते, कुसडगाव, भोगलवाडी, सरदवाडी, आमदार रोहितदादा पवार यांचे सरदवाडी, कुसडगाव, भोगलवाडी या गावातले कार्यकर्ते आम्ही पण तिथं उपस्थित होतो आणि आमचे महाशय भाजपचे कार्यकर्ते गावातले ते पण उपस्थित होते. त्यांनी फक्त पोपटासारखा माईक हातात घेतला आणि गावासमोर मी का पोपटासारखं बोलून गेले. आम्ही रोहितदादा पवार यांना कॉन्टॅक्ट केलं फोनवर आणि दादांना म्हणलं, दादा, आपल्या लाडक्या बहिणी, माता भगिनी पावसात भिजल्या आहेत, त्यामुळं आपल्या नदीतून काहीतरी झालं तरी आपल्याला सभामंडप द्यावा लागेल, कारण की पुढच्या वर्षी आपली लाडकी बहीण एकही भिजणार नाही. मग दादा म्हणले, काही अडचण नाही, कार्यकर्त्यांना तुम्ही शब्द द्या, तुमचा शब्द मी खाली पडून देणार नाही. मग दादांनी तो शब्द आमचा खाली पडून नाही दिला. एक वर्षाच्या आत त्या गावाला 10 लाख रुपये दिल्यामुळे जे गावकऱ्यांना वर्गणी करून सभामंडप बांधायचा होता तो सभामंडप लाडके आमदार रोहितदादा पवार यांनी बांधून दिला आणि गावकऱ्यांनी एक विठ्ठलाचं मंदिर, एक शिखराचं काम हे गावकऱ्यांनी केलं आणि हे त्याच्या समोरचा सभामंडप हा रोहितदादा पवारांनी केला. सभामंडप झाला, मंदिर झाले, शिखर झाले. आणि राहिला हा कळसाचा विषय. कळसाचा विषयसुद्धा त्या गावातील ज्या लाडक्या बहिणी सासरी गेलत्या त्यांनी मोठ्या मानाने फुल ना फुलाची पाकळी दिली. साधारण 2 ते 2.5 लाख रुपये गोळा झाले. त्यातून त्यांचा गावकऱ्यांना जसा पाहिजे होता तसा कळस झाला आणि त्यांचा मान सन्मान म्हणून गावकऱ्यांनी त्या लाडक्या बहिणींना विठ्ठलाची मूर्ती भेट दिली. आणि तो कार्यक्रम विठ्ठलाची मूर्ती भेट देण्यासाठी कर्जत जामखेडचे लाडके आमदार ह्यांच्या आई सुनंदाई पवार ह्या स्वतः उपस्थित होत्या आणि त्यांच्या हाताने आमच्या भोगलवाडी गावातील लाडक्या बहिणींचं हबहप कैलास महाराज व सुनंदाई पवार ह्यांच्या हाताने त्या मूर्त्या देण्यात आल्या व स्वागत करण्यात आले. आणि नंतर ज्या कर्जत जामखेडचे लाडके आमदार रोहितदादा पवार यांनी जे 10 लाख रुपये देऊन आमच्या कार्यकर्त्यांची जी कॉलर जसं बोललो तशी कॉलर आज बी 1000 ते 1500 लोकांसमोर आमची कॉलर टाईट ठेवली. त्याचा सभामंडपचा हबहप कैलास भोरे महाराज व सुनंदाई पवार आणि सर्व ग्रामस्थ आणि आमच्या लाडक्या बहिणी ह्यांच्या हाताने रिबीन कापण्यात आला. गेल्या वर्षी ज्या महाशयांनी शब्द दिलता पोपटासारखा, त्यांनी तर काय तो शब्द पूर्ण केला नाही. आम्ही शब्द फक्त दिला नव्हता, फक्त आम्ही बोललो होतो, ते आम्ही करून दाखवलं. आणि ज्या महाराजांसमोर आम्ही बोललो होतो त्याच महाराजाच्या हाताने काल्याचं कीर्तन पण झालं. सभामंडपचा रोहितदादा पवार यांच्या आईच्या हाताने व गावकऱ्याच्या हाताने रिबीन कापण्याचं काम केलं आणि काल्याच्या कीर्तनाची सांगता हबहप कैलास भोरे महाराज यांच्या हाताने झाली. तसेच जिथं जिथं आपले मंदिर आहेत तिथं तिथं आमदार रोहितदादा पवार आणि त्यांच्या आई साऱ्या महाराष्ट्राला माहिती की संप्रदायामध्ये त्यांचं काम मोठंच आहे. आमच्या गावामध्ये कुसळगाव असन, भोगलवाडी असन, सरदोडी असन, ज्या ज्या तीर्थाच्या ठिकाणी, देवस्थानाच्या ठिकाणी जिथं जिथं निधीची आवश्यकता असेल तिथं तिथं आम्ही दादांना बोलून तिथं आम्ही सर्व कुसळगाव, भोगलवाडी, सरदवाडी शरदचंद्रजी पवार या गटाचे सर्व कार्यकर्ते आणि रोहितदादांचे कार्यकर्ते मिळून दादांना आम्ही रोहितदादा पवार यांना कंटिन्यू गावाला जास्त निधी येण्यासाठी प्रयत्न करू.